शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी केंद्र व राज्य सरकारचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सविस्तर काही बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिलीच शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, दुष्काळ निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. कर्ज कसे भरायचे शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी चक्रव्यूहामध्ये अडकले असल्याचे चित्र आहे. दोन वर्षापासून शेतमालाचे दर कमी तसेच उत्पादन खर्च निघत नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पीएम किसान सन्मान निधीचे मोदींच्या हस्ते वितरण. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल, कारण की आता राज्यातील ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम जमा होत आहे. सुमारे एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपयांचा निधी हा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर हप्त्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर परतूर येथील बाजार समितीमध्ये सोयाबीनची पंधरा क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार रुपयांचा आणि सरासरी दर हा तीन हजार सातशे रुपयांचा मिळाला. मोठी बातमी, शेतकऱ्यांनी सात दिवसांमध्ये ई केवायसी पूर्ण करावी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले तरच शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना अनुदानाच्या पहिल्या हप्त्याचे वितरण सध्या जर पाहायला गेलं तर गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आता थेट वाटप होणार आहे. केंद्र सरकारकडे अडकले सातशे कोटींचे अनुदान. सध्या जर पाहायला गेलं तर आता कृषी सचिवांकडून योजनेचा आढावा घेतला असल्याचे चित्र आहे. तब्बल सातशे कोटींचे अनुदान अडकले. खानदेशामध्ये केळीचे दर स्थिर. सध्या जर विचार केला तर आता खानदेशामध्ये केळीचे दर स्थिर असून सध्या केळीला दर अठराशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान मिळत आहे. गायच्या दूध खरेदीमध्ये दोन रुपयांची वाढ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा दूध उत्पादक संघाने गायच्या दूध खरेदीमध्ये दोन रुपयांची वाढ केली आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, आजपासून खात्यावरती फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. तब्बल तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा निधी होणार जमा. केंद्र सरकारचा ॲग्रीस्टॅक उपक्रम, जमीन खरेदी विक्रीची संपूर्ण माहिती एका क्लिकवर मिळणार. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन, विविध योजनांचा मिळणार लाभ. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास, कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचे प्रकरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तूर्त जामीन मंजूर.
नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम सध्या वाटप असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. सद्यस्थितीमध्ये आता यामध्ये सेलू तालुक्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. आता सेलू तालुक्यातील मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांवर सरकारमुळे कर्जाचा बोझा, बँकांकडून वसुलीचा तगादा. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन सरकारने दिले होते, मात्र अद्यापही शेतकऱ्यांची कर्जमाफी नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सुरू आहे. सध्या शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत असल्याचे चित्र असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करावी अशी मागणी होत असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळ निधी हा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या पाहायला गेलं तर आता यामध्ये पहिल्यांदा सांगोला तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे. तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सद्यस्थितीमध्ये आता सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल एकशे सोळा कोटी रुपयांचा निधी हा जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. यंदाही चांगला पाऊस राहण्याची शक्यता, काही जागतिक हवामान केंद्राचा अंदाज. सध्या पाहायला गेलं तर आता देशामध्ये दोन हजार पंचवीसच्या मान्सून हंगामामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज. नाफेड अंतर्गत तूर खरेदीसाठी नोंदणी सुरू, शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता तूर खरेदीसाठी नोंदणी सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांना आता या ठिकाणी सात हजार पाचशे रुपयांचा हमीभाव मिळणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये आता दिलासा मिळणार असल्याचे सध्या सांगण्यात येत आहे. मोठी बातमी, धाराशिव जिल्ह्यातील सत्तावीस हजार तीनशे सात लाभार्थ्यांना छत्तीस कोटी चोवीस लाख सात हजार रुपयांचे वाटप. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. त्याचमध्ये आता धाराशिव देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. तब्बल तीन ते चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सोयाबीन उत्पादकांची लोकप्रतिनिधींप्रती नाराजी, सोयाबीन अजून शेतकऱ्यांच्या घरातच, हमीभावाची मात्र गाजर. सध्या जर विचार केला तर निवडणुकीच्या काळामध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांकडून हमीभावाने सोयाबीन खरेदी खरेदी करण्याची घोषणा केली होती, मात्र अजून शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच असल्यामुळे शेतकऱ्यांना हमीभावाचे मात्र गाजरच दाखवले असल्याचे चित्र.
पत्र्याच्या घरामध्ये चटका बसला, कापूस घटला. सध्या जर पाहायला गेलं तर आता कमी दरामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये आहेत. मात्र त्याचमध्ये आता पत्र्याच्या घरामध्ये कापसाचे वजन घटत असल्याचे देखील चित्र असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. प्रोत्साहन मदतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन देण्याची घोषणा केली होती. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा. गडचिरोली जिल्ह्यातील सहा हजार सातशे बावन्न लाभार्थ्यांना आठ कोटी अकरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचे वाटप. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता गडचिरोली जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळत आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. उपमुख्यमंत्री शिंदे यांना बॉम्बने उडवण्याची धमकी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या गाडीला बॉम्बने उडवण्याची धमकी देणारा ईमेल पोलिसांना आल्यामुळे पोलीस यंत्रणा आता अलर्ट मोडवर आली आहे. गोरेगाव पोलिसांना एक अज्ञात व्यक्तीकडून अशा धमकीचा ईमेल पाठवण्यामध्ये आलेला होता. हे लाभार्थी पीएम किसान योजनेपासून राहणार वंचित. सध्या जर विचार केला तर आता काही वेळेमध्येच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. मात्र अनेक शेतकरी या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की ई केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीएम किसान योजनेच्या आगामी एकोणीस हप्त्याची रक्कम ही जमा करण्यात येणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. सद्यस्थितीमध्ये आता एकोणीस हप्त्याचे दोन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती मोदींच्या हस्ते जमा करण्यात येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात देखील मोठी अपडेट समोर आली आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जिल्ह्यातील छत्तीस हजार शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या पाहायला गेलं तर आता रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सद्यस्थितीमध्ये आता रत्नागिरी जिल्ह्यातील छत्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता राज्य सरकारने आता निधी मंजूर केला असून हा निधी आता रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. राज्याचे नवे कृषी धोरण आणणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. सध्या जर विचार केला तर आता राज्यामध्ये नवीन कृषी धोरण आणणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही माहिती दिली आहे. त्याचबरोबर आता प्रत्येक गावामध्ये पर्जन्यमान मापक केंद्र देखील सुरू करणार असल्याची माहिती. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर विचार केला तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता सोलापूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. तब्बल तीन ते चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना थेट डेबिटद्वारे ही मदत त्यांच्या आधार आधार संलग्न बँक खात्यावरती वर्ग करण्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता सोलापूर जिल्ह्यातील एकवीस हजार एकशे पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती पस्तीस कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात आला असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्राची ऊर्जा निर्मिती होणार दुप्पट, ऊर्जा परिवर्तनासाठी तीन लाख कोटींचा आराखडा. सध्या जर पाहायला गेलं तर आता महाराष्ट्राची ऊर्जा निर्मिती दुप्पट होणार आहे. ऊर्जा परिवर्तनासाठी तब्बल तीन लाख कोटी रुपयांचा आराखडा. हरभरा दरासंदर्भातील बातमी सध्या पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे हरभऱ्याची चाळीस क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर सात हजार चारशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे रुपयांचा आणि सरासरी दर हा सात हजार नऊशे रुपयांचा मिळाला आहे. राज्यामध्ये उद्यापासून पावसाचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर आता राज्यामध्ये उद्यापासून पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा हा निर्माण झाल्यामुळे राज्यामध्ये मध्यम स्वरूपाचा मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. टोमॅटोला पाच रुपये प्रति किलोचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता या कारणामुळे शेतकरी हतबल झाले असल्याचे चित्र आहे. दर का गडगडले तसेच तापमान वाढीचा परिणाम काय असा सवाल शेतकऱ्यांमधून सध्या उपस्थित केला जात आहे. टोमॅटोला अत्यंत कमी दर असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत आहात तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील कमेंट करून नक्की कळवा. आणि दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.